बातमी आहे वंचितचे Prakash Ambedkar यांच्या संदर्भात. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी Prakash Ambedkar आता तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्नशील असल्याचं समजतंय. दरम्यान सर्वांशी चर्चा करूनच निर्णय घेणार असल्याचं आंबेडकरांनी म्हटलंय आणि मतविभाजन करणाऱ्यांपासून सावध रहा असं म्हणत खासदार Balwant Wankhade यांनी टोला लगावलाय.
ही तिसरी आघाडी म्हणावी का मग या सगळ्यांना घेऊन तुम्ही?
नाही, मी तिसरी आघाडी नाही म्हणणार आहे, कारण का पहिली दुसरी हे नाही, पहिलं आम्हीच आहोत. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला पहिली आघाडी म्हटलं तरी चालेल. मी असं एवढंच म्हणेन की मी या निमित्ताने महाराष्ट्रामधले पहिल्यांदा मी असा जो सगळ्यात मोठा निग्लेक्टेड वर्ग आहे, म्हणजे याच्याकडे दुर्लक्षित वर्ग आहे, त्या वर्गाचे प्रश्न घेऊन आम्ही असं पुढे आलेलो आहोत.
जे आज मुळात संविधानावर घाला घालण्याचा जो सातत्याने प्रयत्न होत आहे, त्याचं कारणच एक असं आहे की हे सेक्युलर मताचं विभाजन करणं हे भाजपचं पहिल्यांदा जे काही एजेंडा आहे तो एजेंडा ते राबवत आहे आणि त्या एजेंडाला काही लोक कदाचित बळी पडत आहेत. तिसऱ्या आघाडी सारखं जर नवीन काही करून मताचं पुन्हा विभाजन जर केलं तर निश्चितच ते देशहितासाठी नाही, राज्यहितासाठी सुद्धा चांगलं होणार नाही.